काय नाव तुझं जमा करता लांडे साहेबांसाठी देता का किती वर्गवून दिले तुम्ही कुठून आणले तुम्ही ते भेटले होते किती भेटले होते तुम्हाला भेटले पाच हजार भेटले का बाबा नाव काय तुमचं माझं नाव गुटी गाव गाव देवळीकडं आमदार कची हवा कोणाची आमच्या लांडे साहेबांची हवी बाबा पण लांडे साहेबच का पाहिजे ना हा पाहिजे आम्हाला ते लांडे साहेबांकडे पैसा नाही मग तुम्ही काय करणार सुरू केले किती किती वर्गण काढले पण तुम्ही ना पाच पाचशे रुपये पाच पाचशे रुपये का आणि हे हातामध्ये काय आणलं तुम्ही तांदूळ आणलं कशासाठी होते त्यांना मदत म्हणून मदत म्हणून का अजून काय काय मदत करणार तुम्ही एवढीच मदत आमच्या काय मदत ना। नाव काय तुझं रामदास अध्यक्ष साहेब या वर्षी आमदार कि लढवणार आहेत त्याच्यासाठी मदत म्हणून पाचशे रुपये आणि एक आदोलीवर तांदूळ माझ्यातर्फे दे, दे नाव काय काय तुझं माझं नाव जिजाबाई रामदास तू लांडे साहेबांसाठी काय देणार का नाही गाव कुठलं आमदारकीचे हाव का नाही आजी इकडं देवराम लांडे का देवराबा किती वर्ग केली तू पाचशे रुपये तांदूळ दिले का नाही काही तांदूळ आदोली बर का पिशवीत काय आहे तांदूळ तांदूळ कसा आण तुम्ही हे तांदूळ आम्ही लांडे साहेबांसाठी वर्गावणी काढलेले आहे आमदारकीसाठी साठी आम्हाला लांडे साहेबांना ला पुढं यायचं आहे तेव्हा आम्ही वर्गावणी काढून लांडे साहेबांना ला आम्ही मदत करणार आहोत किती किती वर्गवण काढले तुम्ही लांडे साहेबांसाठी लांडे साहेबांसाठी आम्ही पाच पाचशे सरांसरी वर्गावणी काढणार आहोत आणि मदत करणार आहोत लांडे साहेबांना आम्ही जिल्हा परिषदचे अध्यक्ष केलं आणि आता आमदार करायचा आहे असा आमचा आदिवासींचा सर्वांचा एक विचार झालेला आहे तरी कोणी मधी येऊ नये म्हणून आम्ही सर्वांनी हा विचार बनवलेला आहे आजी नाव काय तुझं हातामध्ये काय आणलं तू कशासाठी आजी आमदार कोणाला व्हायचंय ते वरती काय कशासाठी आणले ते मदत म्हणून कोणास कोणाला त्याची मदत लांडे ते पैसे कुठून आणले आजी तू एकोणतीस शंभर रुपये आणले का एक का आणलं तुम्ही थोडंसं तांदूळ आहे आणि एक हजार रुपये आहे साहेबांना थोडंशी मदत पैसे कशासाठी आणले तुम्ही आमदारकीसाठी थोडीशी मदत आमदारकीसाठी का किती पैसे आणले तुम्ही एक हजार एक हजार का हे काय आणलं तू तांदूळ तांदूळ आणले का पैसे ना नाही ना तुम ना ना। तुम ना। का तुमच्याकडे पातळीत काय आणले ते ते वरती काय आहेत पैसे सस... कशासाठी आणले साहेबांना साहेबांना आमदार होण्यासाठी का बाबा नाव काय तुमचं आमदार किती हवा कोणाचे बाबा इकडं देवराम लांडे लांडे साहेबच का पाहिजेत हा हो तो आमचा तुम्ही तांदूळ आणले ते कशासाठी आणले तांदूळ आणले खास त्यांना मदत म्हणून आम्ही दिलेले आहे प्रत्येक घरची प्रत्येक गावातून आम्ही ते वर्गणी आणि तांदूळ देणार आहोत आमचे देवराम सेट या ठिकाणी आमदार व्हावेत या इच्छे नाही

तांदूळ कशासाठी आणले पैसे पैसे कुठून आणले आजी तू मला गेल ते पहिशे बनना का त्याचे पैसे भेटले म्हणून द्यायचे साहेबांना का आजी नाव काय आमदार कोण होऊ वाटतं तुला तुम्ही ते शेजारी ते तांदूळ कशासाठी आणले ते

कोर्ट कचरीची किंवा कुठलीही अडचण येऊ दे ते तिथं धावून येतात म्हणून साठी तेच पाहिजेत आम्हाला लोक म्हणतात आमदारकीसाठी लांड जायपेक्षा पैसा नाही तुम्ही काय करणार आम्ही लोकवर्गणी काढणार लोकवर्गणीतून आम्ही प्रत्येक महिला ज्यांच्या हातात जसे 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 पैसे असतील कोणाकडे शंभर असो दोनशे असो पाचशे असो हजार असो मजुरी करून सुद्धा आमच्या महिला काय पैसे जमा करतात आणि त्यांच्यासाठी मदत करणार आहेत तांदूळ वगैरे देऊन का होईना कुठल्या बाबीतून जेवढे शक्य होईल तेवढा आम्ही मदत करणार त्यांना त्या हातात काय तुम्ही कशासाठी आणले ते माझ्या काय तुझं धर्मा शेळकी गाव देवळे ते हातात काय आणले तुम्ही तांदूळ पन्नास रुपये कोणाला आणले ते, ते तार, देवराम शेटला अध्यक्ष साहेब म्हणणा काय आणलं तू कोणाला आणले तू लांडे तुझं काय आणले तू हे तांदूळ कशासाठी आणले ते आमचे जिल्हा परिषद अध्यक्ष लांडे साहेब आम्ही आहेत त्यांच्या मदतीसाठी पैसे पण आणलेत ना हो त्यांना पण द्यायचे जायचे कुठून आणले पैसे कष्ट करून आणले पैसे काय नाव तुझं सावण का आमदार आमदारकीला कोण इच्छुक को तुमच्याकडे देवराम माझी देवराम शेखलांडे हातामध्ये काय आणलं तुम्ही तांदूळ आणले कशाला आणले तांदूळ ते दे, देवराम शेटलांडे साठी

काय तुमचं लक्ष्मण पांडुरंग बोराडे तुम्ही हातात काय आणले ते तांदूळ आहेत काय साठी आणले ते देवराम शेठ लांडे आमदार व्हा म्हणून त्यासाठी आमची मदत आहे ते तांदळामध्ये मध्ये आतमध्ये काय ते पैसे पैसे काय कोणासाठी आणले ते देवराम शेठ लांडेसाठी आणले ते आमदार व्हायचे म्हणून एवढं आमचं चालय आमच्या सगळ्या आदिवासी एक विचार आहे आमदार देवराम शेठ लांडे झालं पाहिजेत नाव काय तुमचं माझे नाव वनिता देवराम बोराडे हातामध्ये काय तुमच्या ते तांदूळ आहेत तांदूळ कशासाठी आणले तुम्ही ते, तांदुल ते देवराम लांडे यांना आमदार होण्यासाठी आमची सर्वांकडून मदत आहे पैसे पण आणले तुम्ही हो पैसे पण देणगी त्यांना मदत करण्यासाठी देतोय पैसे कुठून आणले तुम्ही पैसे आम्ही आमच्या घर खर्चातून आणलेत घर खर्चातून आणले का हो मावशी नाव काय तुमचं सांगू ना बोराडे गाव देवळा आमदार इकडं देवराम लांडे लांडे साहेबस का आजजी पाहिजे हा मग पाहिजे ना आम्हाला त्यांनी रोड केला आमची सुधार सुधारणा केली देवळापशी रोड बनवला ते हातामध्ये काय ते तुझे कशासाठी आणले ला। <laughs> ते नाव काय का तुझं स्वाती समीर बराडे दे। गाव देवळे ते हातामध्ये काय तुझ्या तांदूळ कशासाठी आणले ते देवराम लांडे सरांना मदत म्हणून आमदार करण्यासाठी देवबाई विठ्ठल बोराडे दे। देवराम लांडे दे भाऊसाहेब यांसाठी आमदार होण्यासाठी मदत आणि तांदूळ आणि पैसे घर खालतो तुम। तुम्ही गाव काय तुमचं पुष्पा बोराडे दे। गाव देवळे काय आणलं तुम्ही हातामध्ये तांदूळ आणि पैसे पैसे कुठून आले तुम्ही घर खर्चातून आणले का तुम्द हो आमचे नाव काय तुमचं नाव इठा बाई कृष्ण साबळे गाव देवळे त्या हातामध्ये काय आणले तुम्ही ते पैसे आणले भाऊ लाडका पैसे कोणाला द्यायचे तुम्हाला ते भावाला द्यायचे लाडक्या भावाला लाडका भाऊ कोण तुमचा छोटे नाव काय गुझ ला हातात काय आणले तू कशासाठी आणले तु काय साहेबांसत ते पैसे कसे आण नाव काय तुझं कुसुम समाजावरती गाव त्या हातात काय तुझ्या पैसे पैसे कोणाला द्यायचे लांडे साहेबांना कशासाठी द्यायचे हो? लांडे साहेब निवडून आलेच पाहिजे